पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा तालुक्यातील कानसवाडा गावात किरकोळ वादातून छत्तीस वर्षीय माजी उपसरपंचाच्या छातीत धारदार शस्त्राने वार करून निर्गुण खूण झाल्याची घटना घडली आहे युवराज सोपान कोळी व पस्तीस राहणार कानसवाडा तालुका जळगाव असे मय झालेल्या तरुणाचे नाव आहे डीवाय एस पी कृष्णाथ पिंगळे यांनी घटनास्थळी भेट दिली असून आरोपीच्या शोधात पथके रवाना झालेली आहेत या संदर्भात अधिक माहिती अशी की युवराज सोपान कोळी हा तरुण आपल्या आई वडील तीन मुलं पत्नी यांच्यासह भांडली येथे वास्तव्याला होता शेतीचे काम करून तो आपला उदरनिर्वाह करत होता युवराज कोळी याचे गुरुवारी रात्री एका हॉटेलवर काही व्यक्तीसोबत वाद झाले होते या वादातून अज्ञात तीन जणांनी शुक्रवार दिनांक एकवीस रोजी सकाळी आठ वाजता चाकू आणि चॉपरने वार करून खून करण्यात आला ही घटना काही शेतकऱ्यांच्या समोर घडल्याने त्यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली मात्र तोपर्यंत मारेकरी पसार झाले होते युवराज कोळी यांना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून तरुणास मयत घोषित केले यावेळी नातेवाईकांनी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रचंड गर्दी करत आक्रोश केला मयत हे शिंदे गटाचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे जळगाव पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा